विधानसभा निवडणुकीला घेऊन तालुक्यातील विविध गावात विविध राजकीय पक्षांतर्गत विविध प्रकारे प्रचार केला जात आहे. दरम्यान 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास लाखांदूर शहरात साकोली विधानसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांच्या समर्थनार्थ हजारो महिला व पुरुष मतदारांनी प्रचार रॅली काढली. साकोली विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उभे असलेल्या डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांच्या समर्थनार्थ काढलेल्या या प्रचार रॅलीचे नेतृत्व माजी आमदार बाळा काशीवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत एंचिलवार यासह अन्य विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले. या प्रचार रॅलीत विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक लाखांदूर प्लॉट येथील सार्वजनिक हनुमान मंदिरात पूजा करून शेकडो महिला व पुरुष मतदारांच्या उपस्थितीत प्रचार रॅलीची सुरुवात करण्यात आली. साकोली विधानसभा क्षेत्रात निवडणूक रिंगणात अपक्ष म्हणून उभे असलेल्या डॉक्टर सोमदत्त करंजेकर या उमेदवारामुळे तिरंगी लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. डॉक्टर सोमदत्त करंजेकर या उमेदवाराच्या प्रचार कार्यावेळी साकोली विधानसभा क्षेत्रातील साकोली, लाखणी व लाखांदूर तालुक्यातील मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. विशेष म्हणजे अपक्ष उमेदवारांच्या समर्थनार्थ मतदारांकडून मिळत असलेल्या मोठ्या समर्थनामुळे या निवडणुकीत तिरंगी लढत होऊन चुरशीची होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. डॉक्टर सोमदत्त करंजेकरला निवडून आणल्यास 2014 प्रमाणेच विकासाचा रथ धावेल, माजी आमदार बाळा काशीवार. 2014मध्ये साकोली विधानसभा क्षेत्रात मला आपण मतदानरूपी आशीर्वाद दिला, त्यामुळे मी या विधानसभा क्षेत्राचा आमदार झालो. मी या क्षेत्रात विविध विकास कामे केली. लाखांदूर येथे ग्रामपंचायतचे रूपांतर नगरपंचायतमध्ये, नगरपंचायत अंतर्गत वाचनालय, या भागात विविध सिमेंट रस्ते व अनेक विकास कामे, स्थानिक लाखांदूर येथे प्रशासकीय इमारत, पंचायत समितीचे कार्यालय, धान्य साठवणुकीसाठी गोदाम, भंडारा व चंद्रपूर जिल्ह्याला जोडणारा वैनगंगा नदीवरील इटान कोलारी पूल यासह विविध विकास कामे खेचून आणली. मात्र 2019मध्ये निवडून आलेल्या उमेदवारांनी कोणते उल्लेखनीय कामे केली असा प्रश्न विचारत या निवडणुकीत डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांना निवडून आणल्यास 2014 प्रमाणेच विकासाचा रथ धावेल असे मत माजी आमदार बाळा काशीवार यांनी व्यक्त केले. ते 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास स्थानिक लाखांदूर येथील छत्रपती शिवाजी चौकात आयोजित प्रचार सभेत बोलत होते.